हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस म्हणजे आठवड्यातील प्रत्येक वार हा पूजनीय मानला जातो. आठवड्यातील जे सात दिवस आहे ते कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित करण्यात आलेले आहे. जसं की रविवार आपण खंडेराव महाराजांच्या पूजेसाठी उत्तम मानतो, सोमवारी भोलेनाथांची पूजा करतो, मंगळवारी देवीची सेवा करतो. त्याचप्रमाणे गुरुवारला देखील अनेक प्रकारे धार्मिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. गुरुवारचा दिवस हा भगवान विष्णूला देखील समर्पित करण्यात आलेला आहे. गुरु हा जो ग्रह आहे तो सुख, सौभाग्य, कीर्ती, वैभव, संपत्ती इत्यादींचा कारक मानला जातो. देवगुरु बृहस्पतीच्या कृपेने अनेक कार्य व्यवस्थित पार पडतात. वैवाहिक जीवनात काही अडथळे असतील तर ते देखील दूर होतात. गुरुवारच्या दिवशी आपण जर काही उपाय केले, महत्त्वाचे उपाय केले तर त्यामुळे आपल्या कुंडलीत जर गुरुदोष सांगितलेला असेल तर तो गुरुदोष देखील दूर होतो आणि भगवान विष्णूंच्या कृपेने जीवनात सुखशांती येते. त्याचबरोबर प्रगतीच्या, लाभाच्या, करिअरच्या आपल्याला नवीन नवीन संधी उपलब्ध होतात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असेच काही गुरुवारी करण्याचे उपाय बघणार आहोत. तर गुरुवारी कोणते उपाय करायचे याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
आज जे मी तुम्हाला गुरुवारी करण्याचे उपाय सांगणार आहे तर त्यातील पहिला उपाय असा आहे, समजा तुमची नोकरी व्यवसायात प्रगती होत नसेल, तुमच्या व्यवसायात खूप चढ उतार होत असेल तर गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, मग आपल्याला हे उपाय करायचे आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर स्नान झाल्यानंतर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यानंतर आपल्या कपाळावरती देखील हळदीचा टिळा आपल्याला लावायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपल्या कुंडलीतील जी गुरुग्रहाची स्थिती असते ती मजबूत होते, म्हणजे आपला गुरु मजबूत होतो. जेव्हा आपला गुरु कमकुवत असतो, आपल्या कुंडलीतील गुरुची स्थिती चांगली नसते, तेव्हा आपल्या जीवनात सतत समस्या येत राहतात. मग गुरुवारच्या दिवशी जर आपण असे उपाय केले तर जीवनात ज्या काही आपल्या सतत अडीअडचणी, अडथळे, समस्या येत राहतात त्यांच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. त्यासोबत घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला हरभऱ्याची थोडीशी डाळ आणि त्याच्यावरती थो छोटासा एक गुळाचा खडा आपल्याला ठेवायचा आहे. जिथे मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा असतो तर त्याच्या दोन्ही बाजूंनी आपल्याला उजव्या आणि डाव्या अशा दोन्ही बाजूंनी थोडीशी एक चमचाभर हरभराची डाळ आणि त्याच्यावर एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. हा झाला पहिला उपाय. त्यानंतर दुसरा उपाय तुम्ही असा करू शकता, गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठवायचं.
शक्यतो सूर्योदयापूर्वी स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्या दिवसाची सुरुवात सूर्यदेवाला अर्घ्य देण्यापासून करायची आहे. त्यानंतर अर्घ्य दिल्यानंतर तुळशी मातेला जल अर्पण करायचं. नंतर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. त्यासाठी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करायचे आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर त्यांना केळी अर्पण करायचं आहे. केळीचं फळ आपण अर्पण करायचं आहे. त्यासोबत पिवळ्या रंगाची फुले, हरभरा डाळ आणि गूळ हे देखील आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर, प्रसाद अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचा एक पाठ करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदते आणि देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहायला मदत होते. घरात सुखसमृद्धी नांदण्यासाठी हा एक तुम्ही महत्त्वाचा उपाय करू शकता. त्यानंतर पुढचा उपाय असा आहे, गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर स्नान करायचं, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आणि केळीच्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. तुमच्या घरी जर केळीचं झाड असेल तर त्याची तुम्ही पूजा करायची आहे. नसेल तर इतरांच्या घरी शेजारी आसपास केळीचं झाड असेल जिथे कुठे, तिथे जाऊन तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करणं हे खूप शुभ मानलं जातं. केळीच्या झाडाची पूजा करणं खूप सोपं आहे. त्यासाठी केळीच्या झाडाला तुम्ही पाणी घालायचं. त्यानंतर केळीचं मूळ असतं, म्हणजे केळीच्या बुडापाशी थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि गूळ आपल्याला अर्पण करायचं आहे आणि तिथेच आपल्याला पाच तुपाचे दिवे लावायचे आहे. त्यासाठी घरी कणिक भिजवून त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि त्यापासून आपल्याला पाच कणकेचे दिवे तयार करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि ते दिवे आपल्याला केळीच्या झाडाला पाणी, हरभऱ्याची डाळ, गूळ अर्पण केल्यानंतर केळीच्या मुळापाशी ते लावायचे आहे. थोडंसं लांब ठेवायचं म्हणजे केळीच्या झाडाला त्या दिव्यांनी त्रास होणार नाही. पाच दिवे लावल्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला घरात येऊन पूजा करायची आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो, तर वैवाहिक जीवनात काही अडीअडचणी असतील, लग्न जमत नसेल किंवा नवरा बायकोंचं जमत नसेल, सतत भांडणं होत असतील, लग्न जमण्यासाठी खूप अडचणी येत असतील, तर त्यासाठी आपल्याला गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. तर कमीत कमी पाच गुरुवार तुम्हाला असा उपाय करायचा आहे, केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यामुळे नक्कीच तुमच्या वैवाहिक जीवनातील अडीअडचणी, अडथळे दूर व्हायला मदत होईल. कधी कधी काय होतं, आपल्याला पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा मग आपण खूप दिवस झाला असतो त्याच पदावरती काम करत असतो, म्हणजे थोडक्यात आपल्या नोकरीत प्रमोशन होत नाही, नोकरीमध्ये बढती होत नाही किंवा आपला पगार देखील वाढत नाही. त्यामुळे आपली चिडचिड होती, पैशांचा कधी कधी आपल्याला समस्या निर्माण होता, बऱ्याच दिवसापासून आपल्याला एकच पगार मिळत असतो. मग नोकरीत बढती पाहिजे असेल, पगारवाढ पाहिजे असेल तर त्यासाठी देखील तुम्ही गुरुवारच्या दिवशी एक उपाय करू शकता. तर तो उपाय असा आहे, गुरुवारच्या दिवशी नोकरीत बढती आणि पगारवाढ पाहिजे असेल तर त्यासाठी एक पिवळा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये झेंडूची फुले, म्हणजे शक्यतो पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची, कोणतंही फुल घ्या, पिवळी फुले, एक नारळ, पिवळ्या रंगाचं एखादं फळ, हळद आणि मीठ हे त्या पिवळ्या कपड्यात बांधायचं आहे. वस्तू परत सांगते मी तुम्हाला. पिवळ्या रंगाची फुलं, एक नारळ, पिवळ्या रंगाचं फळ, थोडीशी हळद, हळकुंड घेतलं तरी चालेल किंवा हळद पावडर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर कच्चं मीठ, हे सर्व त्या पिवळ्या कपड्यात बांधायचं आहे. त्याची पोटली तयार करायची आणि गुरुवारी कोणत्याही मंदिरात तुम्ही ते अर्पण करायचं आहे. शक्यतो दत्ता महाराजांचं मंदिर असेल तर तिथे अर्पण करा, साईबाबांचं मंदिर असेल तर तिथे अर्पण करा किंवा इतर कोणतंही मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला गुरुवारच्या दिवशी ही पोटली अर्पण करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही या पोटलीत सर्व साहित्य ठेवाल, जेव्हा ती पोटलीची कपड्याची गाठ बांधत असाल त्यावेळेस तुमची जी इच्छा आहे ती तुम्ही बोलायची आहे. मंदिरात गेल्यानंतर ज्या कोणत्या मंदिरात तुम्ही ही पोटली अर्पण करणार आहात त्या देवासमोर ती पोटली ठेवल्यानंतर देवाचं दर्शन घ्यायचं, पोटलीला देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहे. तुमची काय इच्छा आहे, काय कारणासाठी तुम्ही हा उपाय करत आहे तो सांगायचा आहे आणि मग ती पोटली मंदिरात अर्पण करायची आहे. मंदिरातून बाहेर तुम्ही ज्या वेळेस परत याल त्यावेळेस तुम्ही मागे वळून बघायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं आहे. असं केल्यामुळे तुमच्या आयुष्यात ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या दूर होतील, नोकरीत बढती मिळेल, पगारवाढ देखील होईल, दारिद्र्य दूर होईल आणि जीवनातील प्रगतीचे सर्व मार्ग मोकळे होतील. हा उपाय तुम्ही एका मागोमाग पाच गुरुवार करायचा आहे. महिलांना मासिक पाळीची अडचण असेल तर त्या गुरुवारी त्यांना हा उपाय करता येणार नाही. सुतक असेल, विटाळ असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. जोपर्यंत तुम्ही हा उपाय करत आहात त्याचं फळ मिळेपर्यंत या उपायाबद्दल तुम्ही कोणालाही माहिती द्यायची नाही. केळीच्या झाडाच्या पूजेचा उपाय झाला, हा उपाय झाला, हे उपाय तुम्हाला कंटिन्यू पाच गुरुवार करायचे आहे. एकच गुरुवारी उपाय केला आणि लगेच फळ मिळालं असं नाही, कमीत कमी तुम्हाला पाच गुरुवार तरी हे उपाय करायचे आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारचे पाच उपाय बघितलेले आहे. तर तुमच्याही जीवनात काही समस्या असतील तर गुरुवारच्या दिवशी हे उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी समस्या दूर व्हायला मदत होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.